नमस्कार, मी Manali. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या घटनेनंतर त्या घटनेच्या निषेधार्थ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून 1 मिनिटाचे व्हिडिओ टाकून या घटनेचा निषेध नोंदवत आहे. अर्थात संतोष देशमुखाची लेक जनतेसमोर आपल्या डोळ्यातले अश्रू ढाळते आहे आणि ती न्याय मागते आहे. तिला न्याय देण्यासाठी हा माझा एक प्रयत्न आहे. ज्या पद्धतीने वैभवी जनतेसमोर आपले मत मांडते, काल तर वैभवीने काळजाचा ठावच घेतला. ती म्हणाली, माझे पप्पा आम्हाला वेळ देत नव्हते, परंतु त्यांचा तो हसरा आणि आश्वासक चेहरा मला दिसतो. अहो, वैभवीमध्ये आम्हाला आमची लेक दिसते आहे, तिचे अश्रू दिसते आहे. अरे सत्ता पिपासांनो, त्या लेकीला तरी न्याय देण्यासाठी तुमचं राजकारण बाजूला ठेवा, एवढीच मी विनंती करते.